हमेशा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. आपल्या आईवडिलांशिवाय या धोकेबाज दुनियेत दुसऱ्या कोणावरही सहजासहजी विश्वास ठेवू नका. नातेसंबंध किंवा पैसा कशासाठीही कोणासमोर भीक मागू नका. वाट पाहणे बंद करा. तुम्ही जेवढा विचार करताय, आयुष्य त्यापेक्षा कितीतरी पट जास्त वेगाने निघून चाललंय. या तीन गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका. एक, तुमच्या पर्सनल लाईफबद्दल. दोन, तुमच्या इन्कमबद्दल. तीन, तुम्ही भविष्यात काय करणार आहात याबद्दल. या तीन गोष्टी खूप विचार करून द्या. एक, उत्तर. दोन, उधार. तीन, सल्ला. या तीन गोष्टी हमेशा दुःख देतात. एक, विश्वासघात. दोन, गरिबी आणि तीन, आठवणी. या तीन गोष्टी कधी करू नका. गर्व, अपमान, उम्मीद. या तीन गोष्टी कधीही चोरल्या जाऊ शकत नाही. एक, चरित्र. दोन, ज्ञान. तीन, विद्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.